शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, शेतीमाल योग्य भाव द्यावा या प्रमुख मागणीसह गतवर्षीच्या खरीप हंगामातील पीक विम्याची रखडत पडलेली रक्कम सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या नेतृत्वात शनिवार 6 जुलै रोजी शेतकऱ्यांचा धडक आक्रोश मोर्चा तहसील कार्यालयावर काढण्यात आला होता. मोर्चादरम्यान शेतकऱ्यांनी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला आहे. शहरातील अहिल्याबाई होळकर चौक परिसरात लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यापासून या आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. नूतन रोड, जिंतूर नाका मार्गे मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला. या मोर्चाचे रूपांतर नंतर सभेत झाले. यावेळी साईबाबा नागरी बँकेचे अध्यक्ष तथा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हेमंतराव आढळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोकराव काकडे, राजेंद्र लहाने, शिवसेनेचे राम खराबे पाटील, माजी नगराध्यक्ष पवन आढळकर, सुधाकर रोकडे, निर्मला लिपणे, गोरख भालेराव, प्रकाश मुळे, ॲडव्होकेट बालासाहेब रोडगे, रमेश डक, माकपचे रामेश्वर पौळ, दत्तूसिंग ठाकूर, मजीद बागवान, आप्पासाहेब रोडगे, मजीद आदीसह मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. दरम्यान शेतीमालाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्ज फेडू शकत नसल्याने आत्महत्या करत आहेत. पीक विमा भरून संबंधित कंपनी नुकसान भरपाई देत नाही. शेतकऱ्यांना वेळेवर वीज मिळत नाही. पीक चांगले आले तर वन्य प्राण्याकडून नासाडी केली जात असल्याने शेतकरी त्रस्त आहेत. सर्व महामंडळांनी निधी उपलब्ध करून कर्ज प्रकरणे मंजूर करावीत. संजय गांधी निराधार, श्रावणबाळ आदी योजना प्रकरणे मंजूर करावीत आदी मागण्यासाठी या आक्रोश मोर्चा काढून निवेदन तहसीलदार दिनेश झांपले यांच्यामार्फत शासनाला देण्यात आले. शहरात आज आठवडी बाजार असल्यामुळे शेतकऱ्याच्या या आक्रोश मोर्चातील घोषणाने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता.